राष्ट्रीय ध्वज को सल्यूट करेंगे। सल्यूट। एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे। शुरू कर।
आपल्या बीड जिल्ह्याचा मान श्रीमती रमागिरी यांना मिळालेला आहे. याबद्दल मी जिल्हा शल्यचिकित्सक माननीय राऊत सरांना विनंती करतो की आपण गिरी मॅडमचं पुष्पहार देऊन स्वागत करावं.
आवाज आहे ना.
अगदी तरुण वयामध्ये शिक्षण घेत असताना विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला शिस्त विधानसभा सदस्य आणि राज्यमंत्रीपदाचा पदभार, सार्वजनिक बांधकाम उपक्रम, वन, सामान्य प्रशासन इत्यादी विभागाचा ज्यांनी पदभार सांभाळला असे मंत्री महोदय. 2024ला विधानसभा सदस्य आणि क्रीडा व युवक कल्याण अल्पसंख्याक मंत्री म्हणून ज्यांनी आपला पदभार स्वीकारला अशी राजकीय जीवनाचा चढता आलेख असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय दत्तात्रयजी गिरिजाबाई विठोबा भरणे, क्रीडा व युवक कल्याण मंत्री, अल्पसंख्याक विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य.
परेड मार्च करने की अनुमति चाहता हूँ श्रीमान.
यांचं पुन्हा एकदा मंचाकडे. प्रमुख अतिथी यांना मानवंदना देण्यासाठी मंचासमोर येत आहे कब बुलबुल सरस्वती विद्यालयाचा हा प्लाटून. आणि यावेळेस मात्र मला टाळी वाजवा हे सांगण्याची गरज पडली नाही, म्हणजे नक्कीच त्यांचे ही परेड अतिशय सुंदर आपल्याला पाहायला मिळते. उत्साह असलेला हा प्लाटून. या कप बुलबुल प्लाटूनचं नेतृत्व करतोय छोटासा ज्ञानोबा चादर आणि जोगेंद्र गाडे.
And here the coordination is a lot less, but here the confidence, that confidence can be seen here. So clapping is not stopping here for everybody.
हो हो हो, अप्रतिम. सर्वांचं मन जिंकणारा हा प्लाटून. यासोबतच मुलींचा सुद्धा कब बुलबुल सरस्वती विद्यालयाचा प्राथमिक विद्यालयाचा हा प्लाटून. हो हो, अगदी मनातून दिलेली ही कमांड आणि एक कमांड सोबत काम करणारे ह्या छोट्याशा विद्यार्थी, यांचं वय पाहिलं, यांची उंची पाहिली तर यांचं ध्येय केवढं मोठं मोठं आहे हे आपल्या सर्वांना दिसतंय. आणि आपण ही परेड ज्या सुंदर अशा बँडच्या पथकावरती पाहिली, तो बँड पथक सुद्धा प्रमुख अतिथी यांना मानवंदना देत आहे. या बँडचे पथकाचे प्रमुख आहेत बँड मेजर पोलीस हवालदार राहुल यांच्या समोरून जातो. यानंतर येतोय तो NCC KSK महाविद्यालयाचा प्लाटून. हा NCC platoon प्रमुख अतिथी यांना मानवंदना देत मंचासमोरून जात आहे. KSK महाविद्यालयासोबतच बंकट स्वामी महाविद्यालयाचा NCC platoon सुद्धा या परेडमध्ये सहभागी होऊन उत्कृष्ट परेड करू शकतो असं दाखवतायत. त्या बलभीम महाविद्यालयाचा मुलींचा NCC platoon मंचासमोर येतोय. तर सुपर नमनी म्हणून काम पाहते मनीषा देवडकर. यासोबतच अगदी लहान बालवयापासून आम्ही जे शिस्तीचे धडे गिरवतो ते म्हणजे सैनिकी विद्यालय आणि या सैनिकी विद्यालयाचा प्लाटून क्रमांक 1. सैनिकी विद्यालयाचा हा प्लाटून आपण जोरदार टाळ्यांमध्ये सर्वांचं स्वागत केलं पाहिजे. टाळीला कुठली GST लागणार नाही ही मी खात्री देतो. यानंतर मंचासमोर येतोय सैनिकी विद्यालयाचा दुसरा प्लाटून. या प्लाटूनचं नेतृत्व करतोय प्लाटून कमांडर सूरज पवार, तर सुपर नमनी म्हणून साथ देतोय साईराम. शिकायला मिळतंय या विद्यार्थ्यांना आणि सुंदर असं संचलन या ठिकाणी करताना दिसतात. हे बीड जिल्ह्याचे चिमुकले, उद्याचं भविष्य, बीड जिल्ह्याचे आदर्श नागरिक आपल्या सर्वांना पाहायला मिळतात. एका कमांडवरती काम करणारे हे सर्व विद्यार्थी अगदी बालवयापासून शिस्तीचे धडे गिरवत आहेत या पोलीस मुख्यालयाच्या मैदानावरती.
प्रमुख अतिथी यांना मानवंदना देण्यासाठी NCC platoon मंचासमोरून आगेकूच करतोय. प्रमुख अतिथी यांना मानवंदना देतोय तो चंपावती विद्यालयाचा NCC platoon. यानंतर मंचासमोर येणारा भगवान विद्यालयाचा NCC platoon आणि या प्लाटूनचं नेतृत्व करतोय रविराज कुटे बघे आहे आणि चंपावती विद्यालयाचा स्काउट गाईडचा प्लाटून मंचासमोर येतोय. या स्काउट गाईडच्या प्लाटूनचं नेतृत्व करतोय अंगद ढगे, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहतोय. आपण सर्वजण त्यांची परेड पाहत आहात. यानंतर येतोय आदर्श विद्यालयाचा स्काउट गाईडचा प्लाटून. हा मुलींचा प्लाटून आहे. टाळ्या बहुतेक विद्यालयाचा स्काउट गाईडचा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.